मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी आज दिल्लीमध्ये केंद्रीय मंत्री अमित शहा यांची भेट घेतली आहे. यामुळे मनसेचा महायुतीमध्ये समावेश होण्याची शक्यता वर्तवली जाते. या पार्श्वभूमीवर मंत्री छगन भुजबळ यांनी आपली प्रतिक्रिया नोंदवली आहे. नाशिक येथे पत्रकारांशी संवाद साधताना छगन भुजबळ म्हणाले की राज ठाकरे महायुतीमध्ये येत असतील तर आनंदच आहे. इंडिया आघाडीमध्ये देखील कितीतरी पक्ष आहेत. राज ठाकरे महायुतीमध्ये आले तर महायुतीची शक्ती वाढेल, कमी होणार नाही. याचा फायदा विधानसभा आणि मनपाच्या निवडणुकांमध्ये होईल. पहिली निवडणूक विदर्भात आहे, बाकी नंतर आहे. कोणाची ताकद किती आहे हे आम्हाला माहीत नाही. कोणाला तरी बरोबर घ्यायचं आहे तर त्यांना जागा देखील द्यावंच लागतील, असं देखील यावेळी छगन भुजबळ म्हणाले. Bureau report, Saprem Marathi.